फुले दाम्पत्यांचं शिक्षणासाठी ऐतिहासिक कार्य आजही महिला शिक्षण हक्क आणि समता यासाठी प्रेरणादायी असलेल्या महाराष्ट्रात एका विद्यार्थिनीला इयत्ता आठवीत प्रवेश मिळत नसल्याने सावित्रीच्या लेकीला आमरण उपोषण करण्याची वेळ आज आली असल्याने तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. धाराशिव तालुक्यातील करजखेडा हे लोहारा शहरापासून अवघ्या 7 ते 8 किलोमीटर अंतरावर आहे. एका खेडेगावात राहणाऱ्या सृष्टी या विद्यार्थिनीचे सहावीपासून शिक्षण लोहारा हायस्कूल शाळेत झाले आहे. घरची परिस्थिती अत्यंत हालाकीची व तशी बेताचीच. यातच वडिलांच्या गंभीर आजारामुळे सृष्टीला इयत्ता आठवीची द्वितीय सत्राची परीक्षा देता आली नाही व काही महिने शाळेत गैरहजर असल्यामुळे त्याला मात्र शाळेतील मुख्याध्यापकांनी बाहेरचा रस्ता दाखवत TC घेऊन जाण्याचा सल्ला दिला. सृष्टीचे शिकण्याचे जिद्द व चिकाटी मुलीचे स्वप्नभंग होऊ नये यासाठी भेदरलेल्या सृष्टीच्या आईने चक्क माझ्या मुलीला शाळेत प्रवेश न मिळाल्यास आमरण उपोषण करणार असल्याचे शिक्षण विभागाला एका निवेदनाद्वारे कळवले आहे. मुलीच्या शिक्षणासाठी प्रवेश मिळावा यासाठी उंबरठे झिजवणाऱ्या आईला न्याय मिळणार का, असाच संतप्त सवाल पालकातून केला जात आहे. प्रवेश नाकारणाऱ्या शाळेमध्ये सृष्टी इयत्ता सहावीपासून शिकत आहे. घरच्या परिस्थितीमुळे व आजारपणाच्या दुःख चक्रात त्याच्या शिक्षणात काही महिने खंड पडला. यामुळे सृष्टीच्या प्रवेशासाठी आईला संघर्ष करावे लागत आहे. विशेष म्हणजे लोहारा येथील गट शिक्षण कार्यालयात 25 जून 2025 रोजी सृष्टीच्या आईने प्रवेश मिळण्यासाठी अर्ज दिला आहे. याच अनुषंगाने वेळीच दखल घेतली असती तर सृष्टीच्या आईला 9 ऑगस्टला आमरण उपोषणाला बसण्यासाठी निवेदन देण्याची वेळ आलीच नसती. अद्याप तरी शिक्षण विभागाकडून मुलीचे शिक्षण बुडत चालले असताना देखील चिडीचूप असल्याचे दिसत आहे. या शिक्षण विभागातील कामकाजावर मात्र पालकातून तीव्र रोष व्यक्त केले जात आहे. पाहूया ग्राउंड रिपोर्टमध्ये सृष्टी काय बोलते ते.
माझे नाव सृष्टी रामेश्वर चौरे. मी हायस्कूल लोहारा इथं सहावीपासून शिकत होते. माझ्या पप्पाची तब्येत खराब असल्यामुळे मी आठवीचे पेपर देऊ शकले नाही. त्यामुळे सरांनी मला वर्गात बसू दिले नाही. माझ्यासोबतच्या सगळ्या मैत्रिणी जातात, त्यांना बघून मला खूप वाईट वाटतं. मला पण सरांनी ॲडमिशन द्यावे अशी माझी नम्र विनंती आहे. मम्मीवर सगळी जबाबदारी आहे, त्यामुळे मला पण काहीतरी शिकून काहीतरी मोठं व्हायचं आहे. मम्मीशिवाय दुसरं कोणी जबाबदारी नाही. सगळी जबाबदारी मम्मी घेते आणि माझ्या ॲडमिशनसाठी मम्मी आता उपोषणाला पण बसणार आहे, त्यामुळे मी पण बसणार. त्यामुळे सरांनी लवकरात लवकर मला ॲडमिशन द्यावी एवढी नम्र विनंती आणि मला काहीतरी शिकून काहीतरी मोठं व्हायचं आहे.
आता सर म्हणतात की डायरेक्ट तुम्ही TC घेऊन जावा. TC कुण्या कारणाने घेऊन जायची? हा, कुण्या कारणाने घेऊन जायची सांगा मला. सगळी तुमची शाळा शिकली आहे तिनं, तुमच्या शाळेत आता 2-3 वर्ष झाला हाय आणि तुम्ही डायरेक्ट म्हणता की मला TC घेऊन जावा, म्हणजे मी कुठे घेऊन जायची TC आता? कुठे घेऊन जायची मला सांगा तर? कुण्या शाळेत घालायची नेऊन? हा, तुम्ही शाळा बी दाखवून द्या, मग मी TC तुम्हीच घाला डायरेक्ट, मी कशाला घालू? हा, तरी असल्यामुळंच माझं लेकरू फक्त शाळेत जाऊ शकलं ना, माझी गॅरंटी दिली नव्हतं डॉक्टरनं, त्याच्यामुळं माझं लेकरू माझ्याजवळ होतं. एवढाच विषय, दुसरं काय नाही विषय. तर मी सरांपाशी गेलो तर सर म्हणले डायरेक्ट तुम्ही TC घेऊन जावा. म्हणजे ही कुठली पद्धत आहे तुमची? कुठली पद्धत आहे तुमची? परीक्षा दिली नाही म्हणून. अहो तुम्ही परीक्षेला बसवा की अजून परीक्षा देऊ द्या, पास नाही झाली तर तुम्ही आठवीलाच बसवा की माझं लेकरू. तुम्हाला म्हणलो का मी नववीलाच बसवा म्हणून माझं? हा, अशी कुठली पद्धत आहे ही म्हणा लागला. मुली शिकवा तुम्ही, सरकार तर म्हणताय की मुली शिकवा, कशाला मुली शिकवा? हा, हे असल्यासाठी मुली शिकवा का? तुम्ही डायरेक्ट TC काढून देणार. कशा शाळा टाकले ते तेवढ्यासाठी टाकले का? मग काय राव, काय बोलल्यावर काय बी जमत नसतो. त्या टायमाला मुलगा असता तर ती गोष्ट वेगळी झाली असती, बाबा इथं नाही तिथं तर घातला असतो मी. मुलगी आहे, मला तिथे शिकवायची, जिथं घातला हो ना मला तिथे शिकवायचे, अजून बी काय बी होऊ द्या पण मला तिथे शिकवायचे, किती भानगडी करावं लागेल. उपोषणला बी जरी बसायची पाळी आली तरी उपोषणला हो का हे सगळं सोडून देता, पण तिथं जाऊन उपोषणला बसता. न्याय न्याय देणार ते नाही शेवटी. आता हो का भाकर खाली खाली ना तर न खाली शेवटी जनावरा घेऊन जावं लागते ती. आपण गरीब गोर माणसं आहोत, शेतकरी आहोत. ही विषय आपल्याकडे. मग आता त्यांनाच कळलं पाहिजे की बाबा त्याने मग त्यांनी काय करायला ते काय नाही हे त्यांना बी कळलं पाहिजे. आपण सांगून उपयोग नसतो आपल्याला हे मानायचं. मधलं बी ऐकलं चल तुम्ही आपल्या नागराळमधलं.
पेपर झाले की.
हां, ते मी आम्ही मोबाईलला ऐकलंय आम्हाला आल्यावर. कसं आहे हो का, कोण्या बी लेकराला मायबापाला काय वाटणार आहे बाबा काय तर का होणार पण चार अक्षरी यावे, त्याच त्याचं नाव काढायला तर यावं, आम्हाला एवढं वाटतं. कुठलं बी माणसानं का विचार करून बाबा मास्तरांनी बी विचार केला पाहिजे, बाबा ही गरीब गोर आहे ती, ह्या लेकरावर शिकवलं पाहिजे. आज दोन अक्षर शिकले तर कुठं तर पुढं काय तर होईल, आमचं हे म्हणणं आहे, दुसरं काय नाही. मी तर एवढा अनाडी आहे की सांगता बस मला स्वतःचं नाव सुद्धा काढता येत नाही.
मला माझ्या फॅमिलीने स्वतः नाव शिकवले फक्त आर काढायला आणि तेवढी सही मारतो मी. त्याच्या पलीकडे मला काय सुद्धा येत नाही. माझी मुलगी बी मुलगा बी शिकावं माझी भरपूर अपेक्षा आहे.
सारखं शाळेत जाते, पण शाळेत ऍडमिशन देतच नाही. टीशी काढून घेऊन जावा वगैरे, इकडे शाळेत टाका, तिकडे शाळेत टाका, असं सर बोलायला लागले. तर स्थिती तशी नव्हती की मुलीला पटकन शाळेत जा असं म्हणायचे. आम्ही दोघं पण दवाखान्यात होतो, त्याच्यामुळे ती जाऊ शकली नाही शाळेत. तर ऍडमिशन द्यायला पाहिजे सरांनी, कारण माझी परिस्थिती नव्हती म्हणून तीच घरी राहिली. माझी जरी परिस्थिती असती तर ती शाळेत येऊ शकली असती ना त्यावेळेसच. तर मग आता ऍडमिशन देत नाहीत सर. ऍडमिशन द्यायलाच पाहिजे, मुलीला न्याय मिळालाच पाहिजे. सरकार तर म्हणतंय की शाळा शिकवा मुलीला, आणि ही कसला न्याय आहे मग?